नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, MPSC गट क मुख्य परीक्षा, त्यामधील अजून लिपिक पदाचा निकाल जो आहे तो लागलेला नाही आणि तो निकाल लांबण्याची शक्यता आहे का, तर या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कारण की पहा मित्रांनो, बरेच दिवस झालेले आहे, मुख्य परीक्षा तुमची डिसेंबरमध्ये झाली, आता मे महिना लागलाय तरी सुद्धा अजून निकाल जाहीर झालेला नाही आणि निकाल का लांबू शकतो याबद्दलही चर्चा करूया. त्यापूर्वी पहा मित्रांनो, लास्ट व्हिडिओ आपण बनवला होता तो जागेसंदर्भात, म्हणजे तुम्हाला जागा कमी झालेल्या आहेत त्याबाबत अपडेट दिली होती, पण काही जणांनी कमेंट्स केलेले आहेत की त्याचं प्रूफ काय, तर आपण अगोदर त्याचं प्रूफ. तर पहा मित्रांनो, आपण जो जागा कमी झाल्याच्या संदर्भात व्हिडिओ बनवला होता त्यावर काही उमेदवारांनी आक्षेप घेतले होते की त्याबद्दल आणखी नोटीस आली नाही. तर या ठिकाणी तुम्ही हा नोटीस क्रमांक पहा, आयोगाचं जे परिपत्रक आहे 25 एप्रिल 2024 रोजीचं, आणि यामध्ये जर अगोदर पूर्वीच्या जागा आपण पाहिल्या तर 7510 हे एकूण जागा होत्या महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 मधल्या. या ठिकाणी पाहू शकता परीक्षा कोणती आहे, महाराष्ट्र गट क म्हणजे ग्रुप सी मधल्याच किती 7510 ह्या पूर्वीच्या जागा होत्या. पण सध्या जर आपण जागा पाहिल्या, बाकी गोष्टी आपल्याला पाहण्याची गरज नाही, तुम्ही सुद्धा ही वेबसाईटवर जाऊन पाहू शकता. फक्त ॲज अ काही उमेदवारांनी कमेंट केल्या होत्या म्हणून आपण हे परिपत्रक पुन्हा दाखवतोय. तर पहा, 7482 म्हणजे अगोदर किती होत्या 7510, आता किती आहेत 7482, म्हणजे जागा किती कमी झालेल्या आहेत तर 28 जागा, म्हणजे काही उमेदवारांना ह्या कमी जरी वाटत असल्या तरी पहा मित्रांनो, लिपिकसाठीचं प्रमाण जे आहे ते 1:3 आहे आणि 1:3 जर प्रमाण पाहिलं आपण तर 28 गुणिला 3 करा, त्याचं उत्तर येतं 84, म्हणजे 84 उमेदवार या ठिकाणी स्किल टेस्टसाठी पात्र ठरणार नाहीत. ते जे ठरणार होते 84 उमेदवारांना जी संधी मिळणार होती टायपिंगची ती आता मिळणार नाही. त्यामुळे आता ही गोष्ट इथे संपली. आता वळूया आपण आपल्या निकालाकडे. तर पहा मित्रांनो, दोन कारणे दिली जात आहे निकाल लांबण्यासंदर्भात. एक तर ऑफिशियल अपडेट आहे, पण दुसरी अनऑफिशियल आहे. तर पहा, म्हणजे ऑफिशियलचं काय, तर त्यावर आणखी आयोगाने शिक्कामोर्तब केलेला नाही. ही तर जगजाहीर अपडेट आहे, याबद्दल काही वादच नाही की न्यायालयामध्ये कोर्ट सुरू आहे प्राधिकरणाची. त्यामुळे पुढील तारीख जर तुम्ही पाहिली प्राधिकरणाच्या केसची तर 27 जून 2024 ही नेक्स्ट डेट आहे, म्हणजे जून महिन्यापर्यंत ही केस सध्या तरी लांबलेली आहे. त्यानंतर माननीय कोर्टाचा जो काही निर्णय येईल तो येईलच. नंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय माहिती मिळाली आहे की आज आयोगात मुले गेली असता, म्हणजे आयोगात जेव्हा विद्यार्थी गेलेले आहेत तर त्यांना स्किल टेस्टसाठी ऑप्शनमध्ये त्रुटी आली होती, त्यामुळे जवळपास 1000 मुलांचे आयोगाला पत्र गेलेले आहे. तर ही जी माहिती आहे ही आणखी कन्फर्म झालेली नाही, याच्यावर तू विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा हा तुमचा प्रश्न आहे. पण दुसरं वाक्य जे आहे त्याचबरोबर प्राधिकरणाच्या इश्यूवर माननीय कोर्टात केस सुरू आहे हे कन्फर्म आहे. माननीय कोर्टात केस सुरू आहे याची आपल्याकडे नोटीसही आहे आणि केस सुरू आहे ही न्यूज जी आहे ती कन्फर्म आहे. पण या ठिकाणी 1000 मुलांच्या आयोगाला पत्र गेलेले आहे आणि ऑप्शनमध्ये त्रुटी आहे, या संदर्भात आणखी कन्फर्मेशन आपल्याकडे नाही, फक्त ही माहिती आलेली आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करतो. तरी जूनच्या पहिल्या आठवड्यात रिझल्ट लावण्याचा प्रयत्न असेल. म्हणजे पहा मित्रांनो, यावरून काय स्पष्ट होते की हा जो मे महिना आहे यामध्ये तर तुमचा निकाल लागणारच नाही आणि त्यासोबतच जूनच्या पहिल्या आठवड्यात लावण्याचा प्रयत्न असेल. म्हणजे तो निकाल किती लांबणार आहे याबद्दल सध्या तरी कोणतीही डेट जी आहे ती कन्फर्म झालेली नाही किंवा आपण वर्तवू शकत नाही. निकाल कधी लागेल हे तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही, ते पूर्णपणे डिपेंड आहे आयोगावर. आता आयोग माननीय कोर्टाच्या निर्णयाची वाट बघते की पहिले रिझल्ट लावते ते आयोगावर डिपेंड आहे. तर या ठिकाणी आयोगाने निर्णय लावावा, कारण की बरेच उमेदवार हे प्रॅक्टिस करत आहेत टायपिंगची आणि बऱ्याच महिन्यांपासून ते सराव करत आहेत. त्यांना हे सुद्धा माहीत नाही की ते टायपिंगसाठी क्वालिफाय आहेत किंवा नाही. असे काही उमेदवार आहेत ज्यांना कमी गुण मिळालेले आहे आणि तेही टायपिंगचा सराव करत असतील आणि त्यांना आणखी कन्फर्म झालेलं नाही की ते स्किल टेस्टसाठी बसणार आहेत किंवा नाही बसणार आहे. किती आपण प्रमाणाचा विचार केला तरी 80 ते 90 हजार मुलांनी या ठिकाणी मेन्स जी आहे ती दिलेली आहे आणि त्यापैकी 21-22 हजारच मुलं पात्र ठरणार आहेत. म्हणजे काही उमेदवार नक्कीच त्यातून बाहेर पडणार आहेत आणि जे उमेदवार बाहेर पडणार आहेत त्यांना जर अजून कल्पना नसेल की आम्ही बाहेर आहे की आतमध्ये आहे तर त्यांचं या ठिकाणी टायपिंग करून नुकसान होणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा टायपिंगचा सरावही सुरू ठेवा आणि त्यासोबतच आगामी काळात येणाऱ्या परीक्षांकडेही लक्ष असू द्या. या संदर्भात जर आणखी काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपण देऊच. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.